व्रतच्च मे जतच्च मे शीलमाच्च मे कृतोच्च मे सुकृतोच्च मे वितच्च मे गतच्च मे वृतच्च मे वृतच्च मे।
फोड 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 फोड. तू कशाला हा करतोय? भाई, जबरदस्ती का? तर मंडळी, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. सकाळचे 7:30 झालेत. सकाळी ॲक्च्युली मी 5 वाजताच उठलो आहे. सगळ्या म्हणजे सगळं देवपूजा करायची होती. मी तुम्हाला म्हणालो उद्या पण द्यायचं होतं तसं, तर देवपूजा सगळी करायची होती. अमृत हे लोक पण येणार होते, त्याच मुमेंटला येणार होते ज्या टायमाला जंगम येणार होता. मग ते सगळं होतं, म्हणजे थोडंसं थोडी घाई गडबड होती, त्यामुळे सुरुवातीला मला ब्लॉग चालू करताना आला. तर म्हटलं आता करूया. आजच्या दिवसभराचं जे काय असेल, <clears throat> कुठे कुठे जाणार आहोत किंवा कसं काय, ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि आता जंगम आलेत, उद्यापनाची पूजा सुरुवात झाली. वैष्णवीचे पप्पा I think बसलेत, I think नाही म्हणजे वैष्णवीचे पप्पा बसलेत. माझं आता सध्या काय नाही, नैवेद्य दाखवायचं असेल तेव्हा मग मी दाखवेन. अमृत हे लोक झोपलेत, तर तुम्हाला पूजा दाखवतो की कसं काय चाललंय किंवा काय.
व्रतच्च मे जतच्च मे शीलमाच्च मे कृतोच्च मे सुकृतोच्च मे वितच्च मे गतच्च मे वृतच्च मे वृतच्च मे सुखाच्च मे सुमतिच्च मे श्रद्धाच्च मे सिद्धिच्च मे लुप्तिच्च मे वृत्तिच्च मे मतिच्च मे स्मतिच्च मे इति तृतीयो नमः कः। हरि ओम शच्च मे प्रियाच्च मे प्रियाच्च मे सुखाच्च मे कामाच्च मे तमाच्च मे भद्राच्च मे सहच्च मे वशच्च मे।
मग असं वाटला फिरव.
हाताने फिरवायचं.
हा, हाताने फिरवायचा. हा, आता आता ते हे कर. खालचं पान आहे ना, ते तुळशीला दाखवणे.
हो.
तर मंडळी, आम्ही चाललो आहे आता सकाळी, मी आणि दिव्या, थोडं सामान आणायचं आहे. आपली पूजा बिजा झाली, तुम्ही बघितलं, उद्या पण देऊन झालेलं आहे. आता आपलं रेग्युलर जे काय असेल ते, म्हणजे खाणं पिणं, रिसॉर्टला पण जायचं आहे, रिसॉर्टचा पण येईल ब्लॉगमध्ये बऱ्याच गोष्टी. हा ब्लॉग कदाचित मोठा होऊ शकतो, नाहीतर रिसॉर्टचा कदाचित मी वेगळाही बनवेन. बघूया कसं काय पार्ट वाईज बनवू शकतो. गावचं सकाळचं क्लायमेट एक नंबर आहे. या क्लायमेटमध्ये चालायला पण खूप मजा येते,
सुकून वाली.
सुकूनवाली फिलिंग. येस. चला बघूया दुकानात काय काय पाव आलेत की नाही. आज आमच्याकडे मिसळ पाव आहे, मिसळ पाव.
नाश्ता.
नाश्ता. ते बघूया कशी काय बनते, कसं काय प्रोसिजर आहे, बायको आपल्याला दाखवेलच. Let's see.
देवकाड बाबू.
दाखव कसं केलं, दाखव.
देवकाड बाबू. आले काय? आले बाया, आल्या काय?
फोड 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 फोड. अमृत, जोरात अजून फोडून टाक.
ह्याचा काहीतरी प्रॉब्लेमच आहे बाबा.
ठीक आहे.
ते एवढं फुगलंय, दुखायला लागलं.
जा टपात बस जा.
अरे तू खरं गेला.
हे नको नको जा.
ओ, लाईट बंद करा तिकडची आणि दरवाजा पण वरचा.
तर मंडळी, आपलं नवीन पाहुण्याला भेटा. हाय कसं, हाय का? हाय हाय गाईज बोल.
हाय गाइस का स्वागत है ब्लॉग के अंदर.
काय काय?
बोल बोल, आपका स्वागत है ब्लॉग के अंदर.
मराठीत बोल, मराठीत. त्याच्यावर हात ठेवलास कॅमेरावर. असा पकड, असा पकड.
हेलो गाइस का स्वागत है मैं
मराठीत बोल, मराठीत.
हेलो गाइस का स्वागत है ब्लॉग के अंदर.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
मैं इधर ड्राइंग कर रहा हूँ और ये देखो.
कोण आहे?
मामा.
मामा.
हेलो गाइस,
आंघोळ केलीस का तू?
हाँ, केली.
बाबू.
पुलिस.
बाबू, मोती काढ.
ए सर्व ते बंद.
नाकातून निघ.
नाकातले मोती काढ बाबू.
काढ काढ.
नाही, व्हिडिओ.
काय रे, बरोबर
आता पेप्सीला टेस्ट आहे. तर मंडळी, आपली मिसळ तयार आहे. आपण सगळं आवरून आता जेवायला बसतोय. तर मिसळचा आस्वाद घेऊया, दाखवतो तुम्हाला कशी झाली मिसळ.
सर्वांना.
मंडळी, आपली मिसळ तयार आहे. आता
हे बघ असं दिलं मला इथं नाही झालं.
फटफट फटफट खायचं. ए इकडे सवा
तुझा मेन्यू घेऊन इकडे.
उसवला त्या पावाना. तू काय खातोय?
पोला पोळा दाखव, दाखव इकडे दाखव, त्याला दाखव.
दाखव, दाखव. अरे उन्हात करपेल तो.
बाबू मला थोडा देशील? हा, घे ना.
त्याला मम्मीने शिकवलं शेअरिंग.
शेअरिंग अँड केअरिंग. थांब, गरम आहे.
मला पण द्यायचं.
बापरे, केवढा मोठा ग्लास.
आणि पाव.
बॅकग्राऊंड म्युझिक, बॅकग्राऊंड म्युझिक
आली बा.
बोल बाकी.
तशी नाही बाई, गाणं बॅकग्राऊंड म्युझिक गाणं.
हा, सगळे.
मस्त. तू का ना?
तू कशाला हा करतोयस?
मी फक्त असा
अरे नाही नाश्ता करायला जेवत होतो.
मी बोलवत होतो करा.
तो बोलत होता आकर आकर.
तुम्ही बोलला तर करा.
भाई कितली जुनी वाली आहे.
सावकाश आहे बाबा अमृत.
हा, सावकाशच चला.
तर म्हणजे आम्ही निघालोय. दादा, नितीन दादा आणि प्रिया वहिनी, हे लोक, आत्या बित्या लोक सगळे आलेत. तर त्यांना थोडी मिसळ याने बनवलेली एक्स्ट्रा, कारण की आता ते लोक लेट झालेत यायला त्यांना. तर म्हटलं आम्ही त्यांना इकडे बोलवलेलं, पण त्यांना पॉसिबल नाही आहे. तर बोललो की ठीक आहे, मी घेऊन येतो. म्हणून मी आणि अमृत निघालो बाईकवरती, फटकन देऊन येऊ आणि त्यानंतर रिसॉर्टला जायचं आहे. बघूया. भाव आपला गाडी चालवतो आणि गाडी एकदम रुंबा आहे बाई, नाही मिरर नाही काय, आणि आवाज फायरिंगचा आवाज. नाही सांगतो तुला वन साईड जाते म्हणून.
हा.
ब्लॉगमध्ये तुम्ही ब्लॉग बनवला ना आता, साफसफाई.
राहू दे, तेच बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. मारा झाडू मारा, बरोबर आहे. इकडे तर बघा, कोणा माणूस चालवत आहे.
काय करायला माझे?
ताई जबरदस्ती का? ए हाय करा, हाय गाईज. तरी हाय. हा वहिनीला असं दाखवतो. वहिनी दादा चालू दे. हा.
Hello, hi you, hi hi hi.
चला आपण निघूया, आपल्याला रिसॉर्टला जायचं आहे. या लोकांचं काम चालू आहे. आ म्हणजे आम्ही निघालोय रिसॉर्टला जायला.
आता रिसॉर्टला जायला.
असंच जातोय का?
ओ.
चड्डी.
चड्डी.
सांता क्लॉज पण आहे आमच्यावर.
All set to go. आणि हे पण आहे.
कोण?
ते बघ आगे.
हां, आगरी कोली.
हॅलो.
चला आता.
बोल मामी. पण ते बसवाल्यांसारखं नाही.
कोण?
बसवाल्यांच्या पोरांसारखं नाही.
बाई दिव्याने बघितलं त्याला आता तारा उतरवलं.
कोणाला?
दिव्याने.
हे सव्वा इकडे बा, इकडे बा सव्वा, हाय कर.
तू मागे बघ.
हा, मागे चालू झाला. तर म्हणजे आपण रिसॉर्टला एंट्री केली. हे लोक चेंज करायला गेलेत. अमृत आणि मी तोपर्यंत चाललो आहे, बघूया. त्यांना मी म्हणालो आहे की आता लगेच लावू नका साऊंड. साऊंड लावला की लपडा होतो रे, म्हणजे व्लॉग व्यवस्थित करता येत नाही. आम्ही ऑलमोस्ट म्हणजे ह्याच्या आधीचे दोन व्लॉग आहेत, पण हा व्लॉग नेहमी असेल. इकडे जेव्हा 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 आम्ही येतो, इकडे जेव्हा जेव्हा आम्ही येतो तेव्हा ऑलमोस्ट वेळा येणं असतंच यायला.
पाणी बघ. वा ना, पाणी फिल्टर मारावं लागेल वाटतं. दिसतच नाही काय खाली.
हां, ते लोक येईपर्यंत म्हटलं जरा आपण रिलॅक्स होऊ. रिसॉर्टला इकडे थोडं कम्फर्टेबल का वाटतं, कारण इकडे जास्त कोणी क्राऊड नसतो. आत्ताच जस्ट मला वाटतं शाळेची मुलं येऊन गेलेत, त्यामुळे जास्त क्राऊड नसतो. मुंबई ठिकाणी कसं भरपूर लोक असतात आणि मग ती इच्छा होत नाही. तसं जर कुठल्या रिसॉर्टचं पाणी अगदी चांगलं आहे किंवा त्याने प्रॉब्लेम होणार नाही असं कोणीच सांगू शकत नाही. पण ठीक आहे, गावच्या ठिकाणी जास्त लोकं नसतात, तरी तरी वेगवेगळ्या प्रकारची लोकं नसतात असं आपण मी तरी ॲझ्युम करतो आणि असं पकडून चालतो. त्यामुळे ठीक आहे बाबा, इकडे जास्त कम्फर्टेबल वाटतं असं वाटतं. आपण सव्वाला बघूया, सव्वा काय करतोय. अरे बापरे, तुम्हाला दिसत असेल नसेल माहीत नाही, पण तो बघा.
गेलास ना आता जा आता.
कर कर.
हळूहळू. हा बाहेर हा.
हा
पाय खाली टाकून पण नाही बसू शकतो.
बघितलं बघितलं, भारी भारी आहे, भारी भारी.
बघितलं काय? बघितलं भारी.
परत परत.
तुझं नाद आहे का बाबू?
हा थोडा
काय माहिती का तू वाकायला करताय.
एवढा डॅश. हा अमृत डॅश फटे तो फटे लेकिन नवाबी नाही हटे. तो तो
डांग फटे तो फटे. बाबू तुझा थंडी नाही वाजत आहे? डांग नाही फाटली?
आला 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 आला.
ये आलं, असं
गावात
पाणी येऊच नाही.
आलाच ना, आलाच नाही.
आता आला आता आला.
हा पडते.
आणि पुढे जा. हा हा पकड. हा जा पुढे जा, पाण्यात जा.
रेकॉर्डिंग चालू केली.
हा
2 3.
पकडा बाबा. हा उलट पकडू.
तू या हाताला ये, या हाताला ये. ओके पकड.
किती वर्ष गेली नाही आहे.
अरे तू या हाताला ये, माझा ह्या हाताला ये ना. हा हा
हा तो काय हात नाही पकडायचा.
ओके चल. 3 2 1.
हात पकडू नका ताई, हात सोड, हात सोड.
हा
अरे अरे ये ना, पकड पकड. अरे
का?
अरे अरे हात सोड, हात असे ठेव.
मला माहिती आहे रे, पण मी किती वर्षात केली नाही ना, म्हणून थोडी भीती वाटते.
चल लवकर चल.
लवकर आहे, लवकर आहे.
ए इकडे इथे.
ये ये, दोघं पण एकत्र आहे. ये, अरे ये, घाबरू नका मी आहे.
घाबरू नको, मी ये बोलून आला.
भाऊ, मजा आली? उद्या पण यायचं? उद्या पण यायचं? काय उद्या पण यायचं? बड्डे. मंडळी, आपण रिसॉर्टवरून आता घरी चाललो आहे. आज फर्स्ट टाईम गोप्रो टेस्ट केलं आपण पाण्यामध्ये वॉटरप्रूफ. पुढची व्हिडिओ आपण म्हणजे आता समजेल, मी चेक करेन एकदा मोबाईलमध्ये कसे काय आलेत काय, पण सांगू शकत नाही, थोडी भीती आहे अजून बस. पण ठीक आहे, गोप्रोचे व्हिडिओ चांगले आलेत. आता संध्याकाळी जेवणाची तयारी, काय बनवायचं कसं काय बघूया काय विषय आहे. आता जायचं पहिलं वाकोलीत सामान आणायला, त्यानंतर मग बघू. अर्धी पब्लिक मागे आहे आणि अर्धी पुढे. तर मंडळी आपण आता निघालो आहे. ॲक्च्युली आज रात्रीचा नॉनव्हेजचा पूर्ण बेत आहे. तर चिकन क्रिस्पी चिकन असं आपण डायरेक्ट आगीवरती असं हे करतो ना तंदुरीसारखं तसं, आणि दुसरं ग्रेव्हीवालं चिकन असं जे थिक असेल, जे भातावर खाऊ शकतो, असं सगळं चिकनचेच आयटम आहे. मच्छी नाही मिळू शकत, लेट झालं आम्हाला, थोडं फ्रेश बिश व्हायला लेट झालं. तर आपण ते सगळं सामान आणायला चाललो आहे. आणि आज थोडं नाईट आऊट असेल आजच्या दिवशी, तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, बघा कशी काय रेसिपी असेल, कसं काय. आणि थंडी पाहिजे तशी नाही यार, मजा नाही. आम्हाला वाटलं थंडी असेल त्यामुळे आम्ही जास्त हे केलं, पण नाही आहे, थंडी नाही आहे. नॉर्मल नॉर्मल. फायनली आपल्याला लादी मिळाली आणि शेकोटीची तयारी करतो.
तुला कोणची पण मी पकडतो ते.
तर मंडळी काळोख आम्ही फुल आपल्या लाईटी झाल्यात ना. आम्ही
दोघं काळे आहोत.
हां, आम्ही दोघं काळे आहोत, आम्हाला त्याचा गर्व आहे. पण आम्ही आता सध्या काळोखातून फाटी आणायला चाललो आहे. आम्हाला ती चूल पेटवायची म्हणून. अरे आपल्याकडे चूल पेटवायची आहे म्हणून. एक अमृत तू काढशील ना?
मी
पहिला पायाखाली बघ भावा.
मी सर्व पकडतो वाटल्यास ते. तो दे.
बॅटरी माझ्या थोबडावर नको मारू, तिकडं मार.
मारतोय की, सांगशील तिकडे मारतो. चुन चुन के लकडी लेंगे.
एवढे जण म्हणजे किती, 15-20 जण आहेत. हा, मग 7-8 जण आम्ही जयश्रीच्या फ्लॅटमध्ये आरामात झालेला. फ्लॅट म्हणजे बेडरूम आहे, हॉल आहे, किचन आहे, मामाची गॅलरी आहे.
असं आपण घेतो एक शॉट, चालू शॉटमध्ये.
नको नको बाई.
काय बनवायला नाही भेटणार तिथे, सगळं रेडीमेड थोडी आपल्याला सगळं घेऊन जायला लागेल. म्हणजे कॉस्ट वाईज
कोणतरी आलं म्हणे.
मॅनेज करते सगळं.
अजून काय नाही, तयारीच चालली.
आपली बनते काय ताई? चिकन 65. नंतर तुला हे पण देणार ना, फोडणी देणार ना? मग त्याला काय हे नको ना, फक्त लसूण भाजी आणि मिरची भाजी. आणि इकडे चिकन रस्सावाला आहे.
शोभा एकदम.
ओ बाजू.
एक बस झाली काय?
जाऊन घेऊन येऊ का ते थम्सअप आणि हे?
कुठे होतं, कुठे ठेवलंय?
कोणाला तरी यावं लागेल.
काकांच्या इथे ठेवलंय.
जाळी जळून करपायची नाही ना शाप. मंडळी, आपण हे फ्राय चिकन थोडं फ्राय, हां फ्राय बोल नाही, काय बोल, भाजलेलं रोस्ट चिकन ट्राय तर करतोय. देव जाणे कसं.
ह्या वेळेला कौल चिकन नाहीये.
यावेळेला कौल चिकन नाही आहे, काही कारण असतं.
लय क्रिस्पी, माईने बनवलेली क्रिस्पी बघा. अजून काय तिकडे? आणि आमचा सव्वा वन साइड एकदम. सव्वा हाय कर, सव्वा हाय. यो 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 बेबी यो. आणि आपल्या इकडे फ्राय चिकन चाललंय. तर गुड मॉर्निंग मंडळी. आपण तुम्ही आत्ताचा ब्लॉग जो बघितला असेल, मला त्याचा एंड रात्री करताना आलं. आमची पूर्ण थोडीशी महफिल रंगलेली, म्हणजे गप्पा गोष्टींची म्हणा किंवा काय, तर ब्लॉग एंड करायचं राहिलं. दुसऱ्या दिवशी सकाळी मी या ब्लॉगचा एंड करतो आहे आणि ह्याचाच दुसरा पार्ट येईल. तर आताची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दुसरा आजच्या दिवसाचा ब्लॉग पण मी या दुसऱ्या पार्टमध्ये टाकेन, तर ती पण व्हिडिओ नक्की बघायला विसरू नका.